1 जानेवारी भीमा कोरेगाव शौर्य दिनी या ठिकाणी राज्य आणि देशभरातून लाखो अनुयायी या ठिकाणी आलेले आहेत. ज्या पद्धतीनं आपण बघतोय की बाबासाहेब आंबेडकर दरवर्षी 1 जानेवारीला या ठिकाणी यायचे. राज्य आणि देशामध्ये आणि संपूर्ण जगभरामध्ये वामन मेश्राम साहेब आहेत, ते पायाला भिंगरी लावून काम करतायत. EVMची चळवळ असेल किंवा बाबासाहेब आंबेडकरांची आणि बहुजन महापुरुषांची जी विचारधारा आहे ती घेऊन आणि घराघरामध्ये मनामनामध्ये पोहोचवण्याचं काम करतायत. दरवर्षी वामन मेश्राम साहेब इथं न चुकता भीमा कोरेगाव विजयस्तंभाला मानवंदना देत आहेत. सर, काय सांगाल, आपण या ठिकाणी विजयस्तंभाला सलामी दिलेली आहे, काय आपल्या भावना आहेत सर?
लोकांनी जे इतक्या मोठ्या संख्येने क्राऊडनी लोक येतात, त्याचबरोबर क्राऊडच्या लोकांनी किंवा समंजस लोकांनी या क्राऊडला चळवळीमध्ये रूपांतरित केलं पाहिजे. क्राऊड येतो आणि क्राऊड चालला जातो. केवळ यात्रा होऊ देणं हे भीमा कोरेगावचं अपयश ठरेल.
सर, मला सांगा.
केवळ यात्रा ह्या महान शूरवीरांना जर आपल्याला खऱ्या अर्थानं श्रद्धांजली द्यायची असेल तर त्यांच्यापासून प्रेरणा देऊन ज्या व्यवस्थेला त्यांनी गाडलं, संपवलं, तशा पद्धतीची व्यवस्था आपल्याला पुन्हा उभी केली पाहिजे. या निमित्तानं हा संदेश महत्त्वाचा आहे.
सर, बाबासाहेब आंबेडकर ज्यावेळेस हयातीत होते त्यावेळेसची आव्हानं काय आहेत आणि आत्ताची त्यावेळेसची पेशवाई काय आणि आत्ताची आव्हानं काय आहेत?
त्यावेळेची परिस्थितीमध्ये हे बाबासाहेब आंबेडकरांनी या ठिकाणी येऊन सामान्य लोकांमध्ये उत्साह निर्माण करण्यासाठी या घटनेचा उपयोग केला होता. तर त्यांच्या चळवळीची सुरुवात होती 20-21च्या दरम्यान, आणि आता त्या गोष्टीला 100 वर्षापेक्षा जास्त वेळ झालेला आहे आणि त्यामुळे ती चळवळ देशभर पसरणं आवश्यक आहे. म्हणून आम्ही ही चळवळ देशभर घेऊन पसरलेलो आहे, 625 जिल्ह्यामध्ये, 32 राज्यात.
सर, एक महत्त्वाचा प्रश्न आहे की भारत मुक्ती मोर्चा ज्या पद्धतीनं संघटन संपूर्ण देशभरामध्ये करत आहे ते संघटन आणि तुम्ही प्रतिवादी आणि या ठिकाणी एक प्रतिक्रांती आणि क्रांती असा एक वाद आहे. RSS आपल्यासमोर एक मोठं संघटन आव्हानात्मकदृष्ट्या उभं आहे. इतर ज्या शकलं ज्या संघटनांची झालेल्या आहेत त्याचा तोटा कशा पद्धतीने होतोय? ज्या पद्धतीने एक RSS असेल, विश्व हिंदू परिषद असेल किंवा इतर ज्या हिंदुत्ववादी संघटना आहेत त्या आम्हाला भारत देश हिंदुत्वाचा करायचा आहे असं ते म्हणतायत, पण त्याला आव्हान कसं आहे आपल्या पुढं भविष्यात?
पहिलं आव्हान तर त्याला आपण हिंदुत्ववादी नाही म्हटलं पाहिजे, कारण ते ब्राह्मणवादी लोक आहेत.
ब्राह्मणत्ववादी आपण असं म्हटलं पाहिजे, हिंदुत्ववादी नाही, ब्राह्मणत्ववादी. जे ब्राह्मण पत्रकार आहेत त्यांना हिंदुत्ववादी लिहितात आणि तुम्ही आंबेडकरवादी लोकही त्याला हिंदुत्ववादी म्हणता, म्हणजे त्यांच्या शब्दाचा तुम्ही वापर करता. तर लोकांच्या बरोबर पत्रकारांनी सुद्धा अभ्यास करणं आवश्यक आहे असं माझं मत आहे.
सर, ज्या पद्धतीनं या ठिकाणी एक शेवटचा प्रश्न आहे, इथे भीमा कोरेगाव येथे अभिवादन करण्यासाठी यायला हायकोर्टाची परवानगी घ्यावी लागते, अतिक्रमण झालेलं आहे, भविष्यात भारत मुक्ती मोर्चाचा लढा कसा असेल?
हे अतिक्रमण जे आहे हे जनता चालू देणार नाही. अखेर लोकशाहीमध्ये हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टाला सुद्धा जनतेचा विचार करावा लागतो ना. अखेर ते लोकांनी निर्माण केलेलं आहे ना व्यवस्था, त्यांना विचार करावा लागतो. हे लोक ऐकतात का ते हायकोर्टाचं सुप्रीम कोर्टाचं?
सर, लोकशाहीमध्ये चारही स्तंभ आहेत आणि चारही स्तंभ खिळखिळे होत आहेत असं म्हटलं जातं. न्यायपालिका, कार्यपालिका, संसद, प्रसारमाध्यमं ही देखील मनुवाद्यांच्या ताब्यात जाते असं म्हटलं जातं वारंवार आपल्या भाषणात.
हा, ते अनियंत्रित सत्ता या अर्थानं की जेव्हा 1925ला RSSची स्थापना झाली आणि 1885ला काँग्रेसची स्थापना केली, दोन्ही संघटना ह्या ब्राह्मणांनी स्थापन केलेल्या आहेत. म्हणजे काँग्रेसची स्थापना ब्राह्मणांनी केली आणि RSSची स्थापना सुद्धा ब्राह्मणांनीच केली. आणि आज त्या RSSनी स्थापन केलेलं भाजपा दिल्लीत आहे आणि काँग्रेस मेन अपोजिशनमध्ये आहे. तर ब्राह्मणांच्या नियंत्रणामध्ये देश नसून अनियंत्रित सत्ता त्यांच्या नियंत्रणात आहे, त्यांच्यावर कोणाचंच नियंत्रण नाही आहे. म्हणून आमची चळवळ आम्ही देशभर त्यांच्यावर कुठेतरी अंकुश ठेवला पाहिजे. यांना लोकांना कळत सुद्धा नाही की देशात काय बदल झालेला आहे.
सर, काँग्रेस असेल किंवा इतर पक्ष असतील ते आत्ता म्हणू लागलेत की EVM EVM EVM.
बऱ्याच लोकांना, बऱ्याच आंबेडकरवादी लोकांना जे काँग्रेसचे लोक आहेत ते थोडेसे जवळचे वाटतात, आणि त्यांनीच तर बाबासाहेब आंबेडकरांबरोबर धोका केलेला आहे.
Sir EVM ऐवजी बॅलेट पेपर यावा ही मागणी आपण अनेक वर्ष करताय.
अरे यासाठी चालू आहे लढाई. का आजची तारीख 1 आहे, 31 तारखेला भारत बंद केला नाही ह्या मुद्द्यावर. ओके.